शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये आणि आज मी बनवणार आहे पालक पनीर. चला मग किचनमध्ये या खायला. चला तर मग सर्वात आधी पालक घेतलेली आहे मी एक जुडी आणि ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी पाण्यामध्ये ठेवणार आहे जरा वेळासाठी आणि त्यात एक टोमॅटो पण ॲड केलेला आहे. त्यानंतर मी पाणी ठेवणार आहे टोपामध्ये, साधारण दोन ग्लास आहे पाणी. त्यानंतर एक टोमॅटो त्यात ॲड केलेला आहे मी आणि त्यानंतर जी आपली पालकची भाजी आहे ती पण त्यामध्ये टाकायची आहे बॉईल होण्यासाठी. तर साधारण आपल्याला पाच मिनिटांसाठी ही बॉईल करून घ्यायची आहे पालकची भाजी आणि ही साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर चार ते पाच लसूणचे पाकळ्या लागणार आहे, त्या मी कट करून घेतलेल्या आहे व्यवस्थित. नंतर एक पातेलं घेतलेला आहे, त्यात मी आईस क्यूब घेत आहेत, कारण जी पालकची भाजी आहे ती बॉईल केल्यानंतर डायरेक्ट आपण ही थंड पाण्यामध्ये टाकणार आहोत, कारण की त्याचा कलर जो आहे तो चेंज होऊ नये भाजीचा, म्हणून आपल्याला ते बॉईल केलेल्या भाजी डायरेक्ट आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे थंड पाण्यामध्ये, त्याचा कलर चेंज होऊ नये त्यासाठी, जसंच तसं राहावा म्हणून. तर मी ही भाजी जी आहे त्यामध्ये काढून घेते आहे आणि जो टोमॅटो आहे आपला तो पण काढून घ्यायचा आहे यामध्ये, तो पण बॉईल झालेला आहे व्यवस्थित. आणि दोन्ही पण काढून घेतल्यानंतर त्याचा जो टोमॅटोचा जे वरचा कवर आहे ते आपण काढून घेणार आहोत. हे बघा, एकदम हळूवार निघून जातं ते लवकर. हे बघा, काढून घेतलेला आहे. नंतर आपल्याला एक कांदा लागणार आहे मोठा, तो मी बारीक चिरून घेतलेला आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण जी थंड झालेली भाजी आणि टोमॅटो आहे तो आपण मिक्सरमध्ये बारीक फाईन पेस्ट करून घेणार आहोत. आता यामध्ये पाणी बिलकुलही ॲड करायचं नाही आहे, फक्त टोमॅटो आणि पालक हे मिक्सरला लावून घेणार आहे आणि त्याची पेस्ट करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी लावून घेते आहे आणि थंड झाल्यानंतरच वाटा आहे, नाही तर मसाला उडू शकतो त्यामुळे. हे बघा, अशा प्रकारे त्याचा कलर आलेला आहे, बघू शकता जराही चेंज झालेला नाही आपल्या. आणि त्यानंतर मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. नंतर एक थोडंसं अमूल बटर ॲड करणार आहे. अमूल बटर जे आहे ते आधी कोणतंही बटर असो, पण बटर डायरेक्ट ॲड करायचं नाही आहे, नाहीतर ते जळून जातं, म्हणून आधी तेल ॲड करायचं आहे त्यामध्ये, नंतरच बटर आपण ॲड करायचं आहे. बटर आणि तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये थोडेसे जिरे मी टाकणार आहे. हे बघा, तेल आणि बटर दोन्ही गरम झालेलं आहे आणि हे जिरे मी त्यामध्ये टाकलेले आहे. जिरे मस्त ब्राऊन झाला त्याचा कलर तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. नंतर लसूण मी टाकलेला आहे त्यामध्ये. लसूणचा कलर पण ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित तळून घ्यायचं आहे त्यामध्ये. हे बघा, कलर चेंज झालेला आहे. आणि नंतर त्यामध्ये कांदा जो आहे तो ॲड करायचा आहे यामध्ये. कांद्याचा कलर पण ब्राऊन होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित मस्त तळून घ्यायचा आहे. हे बघा, तळून घेते आहे मी व्यवस्थित, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा जो आहे तो तळायचा आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आहे मी. मीठ यासाठी की लवकर कांदा तळला जातो आणि कच्चा राहत नाही, म्हणून मी त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला कांदा जो आहे ऑलमोस्ट रेडी आहे. हे बघा, असं तळला गेलेला आहे व्यवस्थित मस्त. त्यानंतर आपण जी आपली लाल तिखट आहे ते मी ॲड केलेलं आहे त्यामध्ये. काश्मीरी लाल मिरची आहे ही, आणि ही जास्त नाही ॲड करायची, ती फक्त थोडीशी टाकायची आहे चवीपुरती, तिखट नाही करायचं आहे, फक्त चवीपुरतं आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर जी प्युरी केलेली आहे पालकची ती मी ॲड केलेली आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि सांगा मला कशी झालेली आहे. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. लास्टची आपली रेसिपी आहे पालक कॉर्न सूपची, त्याला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे तुम्ही, खूप छान त्याचे व्ह्यू गेलेले आहेत, फोर्टी फाय के झालेले आहेत आणि त्यासाठी खूप सारे धन्यवाद. आणि असंच प्रेम राहू द्या आणि सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. त्यानंतर मी पनीर घेतलेला आहे, थोडासा गरम मसाला पण त्यामध्ये ॲड केलेला आहे. नंतर मी पनीर घेतलेला आहे. हे जे पनीर आहे हे पनीर पॅकेटचं नाही आहे, एकदम फ्रेश डेअरीतलं आहे आणि जेव्हा आणलं आहे ते तेव्हा गरमच होतं, म्हणून याला तळणार नाही आहे बिलकुलही. तर हे डायरेक्ट मी त्यामध्ये ॲड करणार आहे. तर मी याचे हे साधारण पाव किलो पनीर आहे आणि हे कट करून घेते एवढ्या तुकड्यांमध्ये. हे बघा, अशा प्रकारे असे तुकडे केलेले आहे मी त्याचे आणि ते आता मी डायरेक्ट पनीरमध्ये ॲड करणार आहे. फ्रेश पनीर आहे म्हणून मी डायरेक्ट ॲड केलेलं आहे, त्याला बिलकुलही सॉफ्ट करायची गरज नाही, कारण ते ऑलरेडी सॉफ्टच आहे, एकदम गरम आहे त्यामुळे. हे बघा, अशा प्रकारे मी आपल्या पनीरची जी ग्रेव्ही आहे त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आपले जे पालक पनीर आहे ते ऑलमोस्ट रेडीच आहे. आता मी त्याची प्लेटिंग करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मस्त ते बाउलमध्ये काढून घेते भाजी. खूप छान होते पालक पनीर. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि सांगा कशी झाली येते. त्यानंतर मी बटर ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं आणि एक तुकडा जो आहे पनीरचा तो मी त्यामध्ये किसून टाकलेला आहे वरतून थोडंसं गार्निशिंगसाठी आणि छान पण दिसतंय ते म्हणून. हे बघा अशा प्रकारे आणि खूप सुंदर लागते. करून बघा आणि सांगा कशी झालेली आहे. भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.